बाहेर मस्त पाऊस पडतोय, थंडगार असं वातावरण झालंय, त्यामुळे रात्रीच्या जेवणासाठी मस्त असं गरमागरम काहीतरी मी बनवतीये. तर त्यासाठी इथे मी तूर डाळ घेतली आहे. गुजराती आपण आंबट गोड आणि थोडीशी तिखट अशी डाळ बनवतोय, मस्त चटपटीत होते. बनवायला एकदम साधी सोपी recipe आहे, पण खायला मस्त चटपटीत अशी लागते भातासोबत. इथे मी तूर डाळ घेतली आहे. डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा त्याला पावडर लागलेली असते, धूळ असते, त्यामुळे दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे. धुवून त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि परत त्यामध्ये डाळ शिजेल इतपत पाणी घालायचं आहे. थोडीशी अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे आणि ही डाळ आपल्याला छान एकदम व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे, कारण ही एकसारखी आपल्याला परत घोटून घ्यायची आहे, त्यामुळे हे शिजवतानाच पूर्णपणे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ एका बाजूला शिजतीये तोपर्यंत इथे मी भात लावून घेते. याच्यासोबत मी मस्त मोकळा असा भात बनवतीये. एक कप बासमती तांदूळ घेतलाय, कुकरमध्येच मी हा भात लावतीये. तांदूळ धुवून घेतलाय दोन ते तीन वेळा, त्यातलं परत पाणी काढून टाकलं. आता यामध्ये जेवढा तांदूळ आहे त्याच्यात दुप्पट मी पाणी घालतीये. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि या भाताच्या मी हाय हीटवरती दोन शिट्ट्या आणि लो हीटवरती एक शिट्टी करून घेणार आहे. एका बाजूला डाळ देखील शिजतीये. डाळ एकदम व्यवस्थित शिजण्यासाठी गॅस मी बारीक करून तीन शिट्ट्या करून घेतेय. तुमचा कुकर किंवा पाण्यावरती अवलंबून असतं की डाळीच्या किती शिट्ट्या करायच्या, त्यानुसार तुम्ही डाळ एकदम सॉफ्ट शिजली पाहिजे इतपत त्याच्या शिट्ट्या करून घ्या. तोपर्यंत इथे मी टोमॅटो कट करून घेतलाय. मोठा टोमॅटो होता त्यामुळे अर्धा टोमॅटो घेतलाय मी, छोटा असेल तर एक घेऊ शकता. आलं किसून घेतलंय, कढीपत्ता घेतलाय. आता एका बाजूला डाळीच्या शिट्ट्या झाल्यात, मी त्याचा गॅस बंद केलाय आणि डाळीचा कुकर आता मी पूर्ण थंड होऊ देतेय. कुकर इथे मी थंड करून घेतलाय, त्यातली वाफ निघून गेली की मग मी याचं झाकण उघडलंय. इथे आपण पाहताय डाळ व्यवस्थित शिजलीय. आता ही आपल्याला घोटून घ्यायची आहे. डाळ मध्ये मध्ये दिसता कामा नये त्यासाठीच चांगली शिजवून घ्यायची आहे डाळ आपल्याला. थोडीशी मी घोटून घेते इथे. डाळ छान एकसारखी झाली आहे, चांगली मिळून आली आहे, एकजीव झाली आहे. यामध्ये आता पाणी घालायचं आहे, गरम किंवा थंड कुठलंही पाणी घालू शकता. फक्त आपल्याला ही डाळ आता थोडीशी पातळ ठेवायची आहे, कारण नंतर आपण हे शिजवणार आहोत तर अजून घट्ट होते. त्यामुळे सुरुवातीला यामध्ये मी बऱ्यापैकी जास्ती पाणी घातलंय आणि हे आता तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीची पातळ डाळ आता इथे आपली तयार झाली आहे. यामध्ये कट केलेला टोमॅटो घालायचा आहे, कढीपत्ता, किसलेलं आलं घातलंय. कढीपत्ता नंतर पण आपण फोडणीमध्ये वापरणार आहे, पण आत्ता देखील मी घातलाय. दोन चमचे कच्चे शेंगदाणे यामध्ये घातलेत मी.
अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलंय मी. एक चमचा चिंच घातली आहे मी यामध्ये. याच्याऐवजी तुम्ही आमसूल पण इथे वापरू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद मी थोडीशीच टाकली आहे, कारण डाळ शिजताना देखील त्यामध्ये हळद आपण घातली होती. आता हे सगळं मिक्स करून हे शिजण्यासाठी मी गॅसवरती ठेवते आहे. याला एक उकळी येईपर्यंत गॅसची हीट मी मोठी ठेवली आणि उकळी आल्यानंतर गॅस कमी करून पंधरा मिनिटे ही मी डाळ शिजवून घेतली आहे. सुरुवातीला डाळ किती पातळ होती आणि याला शिजवून घेतल्यानंतर पंधरा वीस मिनिटानंतर छान असा दाटसरपणा आलाय. या डाळीला आता तडका देण्यासाठी डाळ मी बाजूला ठेवली आहे. आता तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी घातली आहे मी. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. तेल अगदी जास्त तापलं असेल तर फोडणी करपू शकते, त्यामुळे मी थोडा वेळ गॅस बंद केला आहे. पाव चमचा मेथी दाणे घातलेत. फक्त दोन लवंग घालायचे आहेत फोडणीमध्ये. तेलाचा ताव थोडासा कमी झाला आहे, त्यामुळे मी याचा गॅस परत चालू करते. लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत. परत यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घालते. सुरुवातीला पण आपण तिखट घातलं होतं तेव्हा मी थोडं कमी घातलेलं, कारण फोडणीमध्ये पण घालणार होतो म्हणून. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. आता ही फोडणी आपल्याला या डाळीमध्ये ओतायची आहे. या फोडणीमध्ये हिंग देखील घालायचं आहे. हिंग मी घालायचा विसरले, तुम्ही बनवताना यामध्ये हिंग नक्की घाला, फोडणीमध्ये हिंग असला पाहिजे. आता हे सगळं थोडंसं मिक्स करून हा तडका या डाळीमध्ये ओतते मी. बनवलेला तडका बऱ्यापैकी पॅनला चिकटला आहे, त्यामुळे त्यातली थोडीशी डाळ मी त्या तडका पॅनमध्ये घालते, म्हणजे त्याला जो काही मसाला चिकटला आहे तो त्या डाळीमध्ये जाईल. आता फक्त एखाद मिनिट याला उकळी काढून घ्यायची आहे, जास्त आता शिजवण्याची गरज नाही आहे. यामध्ये मी सुरुवातीला मीठ घातलं नव्हतं, कारण डाळ शिजून कितपत होईल त्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे सगळ्यात शेवटी यामध्ये मी चवीनुसार मीठ घालतेय. एक छोटा चमचा यामध्ये मी गूळ घातलाय. फोडणी घातल्यानंतर फक्त दोन मिनिटे ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मस्त चटपटीत, थोडीशी आंबट, थोडीशी तिखट, गोडसर, चटपटीत अशी ही gujarati dal आपली तयार आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे आपला मस्त गरमागरम असा वाफाळता भात देखील तयार झालाय. पावसाळ्यातला संध्याकाळचा मस्त गरमागरम असा हा आजचा माझा बेत तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. आणि आज संध्याकाळी तुमच्याकडे काय मेनू आहे हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.